बातमी नागपुरातूनच. नागपूर विमानतळावर मॉक ड्रिल करण्यात आलेला आहे. सायरन वाजता सर्व कर्मचारी बाहेर पडलेत. लाहोर विमानतळाजवळ स्फोट झाल्याने संपूर्ण यंत्रणा अलर्टवर आहे. सायरन वाजला आणि नागपूर विमानतळ एका वेळी खाली करण्यात आलंय. नागपूर विमानतळावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना विमानतळाबाहेर नेण्यात आलं आणि नागपूर विमानतळावर मॉक ड्रिल घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर युद्धाभ्यास करण्यात आलेला आहे, युद्ध सराव करण्यात आलेला आहे. सायरन वाजता सर्व कर्मचारी बाहेर पडलेत.
भारत पाकिस्तान यांच्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आपण जर बघितले असेल तर नागपूर विमानतळावर सुद्धा आता मॉकड्रिल घेण्यात आली. प्रथमतः सायरन वाजवण्यात आले आणि त्यानंतर कुठेतरी कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं. त्यांना संपूर्ण यंत्रणाबद्दल समजून सांगण्यात आलं. या पार्श्वभूमीवर जर बघितलं असेल तर इथे नागपूर महानगरपालिकेची फायर ब्रिगेडची गाडी सुद्धा आणण्यात आली. संपूर्ण कर्मचाऱ्यांना मॉकड्रिल संदर्भातले जे काही तथ्य आहेत ते सांग सांगण्यात आले. संपूर्ण देशात जर बघितलं असेल तर जे काही विमानतळ आहेत त्यावर मॉकड्रिल करण्यात आली. रेल्वे स्टेशन या भागात सुद्धा मॉकड्रिल करण्यात आली. यात नागपूरचा समावेश नाही, मात्र या परिस्थितीचे परिस्थिती उद्भवू नये यासाठी नागपूर विमानतळावर सुद्धा मॉकड्रिल घेण्यात आली. सगळ्या गोष्टी समजवण्यात आल्या. यावेळेस नागपूर विमानतळावर जर बघितलं तर संपूर्ण शांतता पसरल्याचे चित्र दिसत आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.